नमस्कार. मालेगावमध्ये 2008 साली सप्टेंबर महिन्यात एक बॉम्बस्फोट झाला होता आणि त्याच्या निमित्ताने अभिनव भारत या संघटनेच्या कार्यकर्त्यांची धरपकड करून त्यांना तुरुंगात डांबण्यात आलं, एक अभियोग दाखल केला गेला आणि 17 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आज त्याचा निर्णय लागलेला आहे. सन्माननीय न्यायालयाने सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केलेली आहे. सर्वप्रथम अभिनव भारतच्या पाठीशी आणि या निर्दोष निरपराध लोकांच्या पाठीशी उभं राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं अभिनंदन करतो. निर्णय देताना न्यायालय म्हणतं आहे की RDX तिथे RDX हे कर्नल पुरोहित यांनी पुरवल्याचा कुठलाही पुरावा नाही आणि दुसरं म्हणजे ज्या दुचाकीवर हे RDX ठेवलं होतं आणि जिथून तो ब्लास्ट झाला असं म्हणणं आहे, ती दुचाकी ही साध्वी प्रज्ञा सिंह यांची नाही असं देखील न्यायालयाने म्हटलेलं आहे. त्यामुळे जे आरोपी पकडले होते, जी लोकं पकडली होती, त्यांच्या विरोधात कुठलाही सबळ पुरावा नाही हे निर्णय देताना न्यायालयाने निश्चित केलेलं आहे आणि त्याच्या जोरावरच या सगळ्या आरोपींची मुक्तता झालेली आहे. आता काही लोक येतील TV चॅनल्सवर म्हणतील की ह्यांच्यात मीटिंग्स झाल्या होत्या, हा म्हणला होता मी RDX आणतो, तो म्हणला होता की मी माणसं पुरवतो बॉम्ब ठेवायला. या सगळ्या गोष्टींना कुठलाही आधार नाही. तुमची मतं ही न्यायालयाच्या वर तुम्ही लादू शकत नाहीत हे लक्षात घ्या. जर तुम्हाला न्यायालयाच्या निर्णयाच्या बाबतीत कुठलीही आशंका असेल तर तुम्ही PIL टाका, अन्य न्यायालयीन मार्गाचा वापर करा, पण चॅनलवर येऊन अशा मुलाखती देणं आता थांबवा. भगवा दहशतवाद, हिंदू आतंकवाद यांच्यासारखे जे शब्द यांनी प्रचलित केले होते हे निव्वळ नाटक आहे, हे या निमित्ताने अधोरेखित झालेले आहे. माझ्या आईची म्हणजे स्वर्गीय हिमानीताई सावरकरांची देखील चौकशी या निमित्ताने झाली. तिला अनेक वेळा त्रास दिला गेला. ती एक प्रतिष्ठित आर्किटेक्ट होती, ठीक आहे, समाजात तिची उठबस होती आणि अशा सन्माननीय पदावर असलेल्या व्यक्तीला पोलिसांनी बोलवून दिवसभर बसून ठेवणं, तिचे कॉल रेकॉर्ड्स तपासणं, तिचे फोन टॅप करणं, हे सगळे प्रकार घडलेले आहेत. मीडिया ट्रायल्स करणं आणि त्यानिमित्ताने पुरावे मीडियामधनं गोळा करून ती दोषी आहे, तिचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग आहे हे दाखवणं हे त्या काळात खूप झालेलं आहे. आज माझी आई असती तर निश्चित निश्चित आनंदली असती. अर्थात जसं आपण म्हणतो की उशिरा का होईना या सगळ्यांना न्याय मिळालेला आहे, पण 17 वर्षाचा कालखंड हा त्यांच्या आयुष्यातला गेला आहे, तो कुणीच भरून देऊ शकत नाही. का होईना निर्दोष मुक्तता हा देखील एक आनंदाचा भाग आहे. न्यायालयाचा निर्णयाचा आम्ही स्वीकार करतो आणि या निमित्ताने ज्यांच्या विरोधात मी अभियोग लढतो आहे ते श्रीयुत राहुल गांधी, त्यांनी देखील या अभियोगाचा उल्लेख त्यांच्या कागदपत्रात केला आहे. हिमानी सावरकर ह्या अभिनव भारत संघटनेच्या होत्या आणि त्यांचा सहभाग हा मालेगावमधल्या बॉम्ब हल्ल्यात, बॉम्बस्फोटामध्ये होता, अशा प्रकारचा एक अर्ज त्या महोदयांनी दिला होता. आणि त्यानिमित्ताने मी सांगू इच्छितो की आता हे सगळे आरोपी निर्दोष सुटलेले आहेत, निरपराध सुटलेले आहेत. त्यामुळे जुनी रड गाणं बंद करा. जो खटला चाललेला आहे त्याच्यावर तुम्ही जरा लक्ष द्या आणि जे माझ्या आईवर तुम्ही चिखलफेक करताय ती आता थांबवा. सगळ्या आरोपींना सन्मानाने पुन्हा जगू द्या. मेजर, कर्नल अशा पदांवर कार्यरत असलेली मंडळी ही त्या खटल्यात गोवली गेलेली आहेत. आता त्यांना सन्मान मिळू द्या, हीच माझी तुम्हाला काय म्हणतो एक विनंती आहे. आणि समीर कुलकर्णी आहेत, राकेश धावडे आहेत, हे सामान्य नागरिक आहेत. अन्य काही जे आरोपी होते ह्याच्यात ज्यांच्या कुटुंबियांबद्दल माहिती देखील नाही, त्यांचं पुढे काय झालं हे देखील माहिती नाही, तर त्यांच्या सहवेदना त्यांच्या वेदना मी समजू शकतो आणि त्यांच्या भोवती माझी सहानुभूती व्यक्त करतो आणि इथेच विरमतो. यापुढे भगवा दहशतवाद असा शब्द कोणीही प्रचलित करू नये, कारण जसं आपले गृहमंत्री म्हणाले की हिंदू हा कधीच आतंकवादी नसतो, त्यांच्या मताशी मी सहमत आहे आणि भगवा हा कायमच आम्हाला परमपवित्र असाच राहील. धन्यवाद.